होय वदनी.
काय बोलता कारभारीन, बोला की.
मी काय म्हणत होती माहिती का, आपण येडेश्वरीला जाऊन येऊ म्हणत होती हो.
तू आता येडेश्वरीला?
हम्म.
हो अगं यात्रा आली की आता, खरंय.
हो, यात्रा आली म्हणूनच म्हणत होते. आता मी जन्मल्यापासून का नाही मला लय आवड होती येडामायची, एकदा तरी जावं म्हणलं, पण तिने पण काय नेलं नाही आणि तुम्ही पण काय नेलं नाही, दोन्ही असलीच मिळाली.
हा. हा. हा.
पाक डोक्याचा विचार करू करू काय दही झालं बघा डोक्याचं माझ्या. मग कधी जायचं म्हणतो सांगा बरं.
तू म्हणती ना येडेश्वरीला जायचं, तर जरूर जाऊ आपण.
हां
मी काय नाही म्हणत नाही, पण कसं आहे माहिती आहे का, जरा माझी पण काय स्वप्न आहे ती, बरोबर का?
हां हां कसं आहे बरं? बरं काय आहे ते सांगा तर.
ती स्वप्न होय, ते तुला पण चांगली माहिती आहे ती, मला तर काय विषयच नाही, मला तर सगळीच माहिती आहे ती.
हां बरं असलं कसलं सपान आहे सांगा बरं.
सपान होय, जर येडेश्वरीच्या कृपेनं माझं स्वप्न पूर्ण झालं का तर लगेच जाऊ आपण.
हं, हं. मग सांगचाल काय मला?
हा, तुला पण सांगतो, स्वप्न पूर्ण झाल्याबरोबर जाऊन येऊ आपण, बरोबर का?
मी सांगते की मग येडेश्वरी आमच्या होलचं स्वप्न पूर्ण करा, मग आम्ही येतो. हा बघ मी सांगितलं आता काय दिवसात तुमचं स्वप्न पूर्ण होईल, मग आपण जाऊन यायचं बाई.
हम्म.